ऐसा मारुती उपकारी, ओ ऐसा मारुती उपकारी. ऐसा मारुती उपकारी, ऐसा मारुती उपकारी, ओ ऐसा मारुती उपकारी. ऐसा मारुती उपकारी, तुका लोळे चरणावरी. ऐसा मारुती उपकारी, तुका लोळे चरणावरी. रामे सीता शोध केले, रामे सीता शोध केले. ज्ञाने सीता शोध केली, रामे सीता भेटवली. ज्ञाने सीता शोध केली, रामे सीता भेटवली. रामे सीता शोध केली, रामे सीता शोध केली. रामे सीता शोध केली, रामे सीता शोध केली.
ऐसा मारुती उपकारी, तुका लोळे चरणावरे. कारण का प्रत्येक ठिकाणी हनुमंतरायाचे उपकार आहेत. कारण का रामायणामधून जर हनुमंतराय बाजूला काढले तर रामायणामध्ये रामायण होणार नाही. महाभारतातून जर कर्ण बाजूला काढला तर महाभारत घडणार नाही, लक्षात ठेवा. कारण का हनुमंतराय जितके उपकार मग तुकोबाराय त्याच्या चरणावर लोळतात. का लोळतात? कारण का जे हनुमंतराय जन्मताच, लक्षात ठेवा, निष्ठावंत ब्रह्मचारी लंगोट नेसून आले होते. स्वतःच्या आईला पण इंद्रिय दिसू दिले नाही ती, इतकी निष्ठावंत हो हनुमंतराय होते. परंतु सीतामाता एक दिवशी म्हणाले, काय म्हणले?
हनुमंतराय, जसं मी प्रभू रामचंद्रा सांगाय तसं तुझं मला एक वचन द्या, तसं तुमचं बी लग्न व्हावं. वचन दिलं महाराज. आणि वचन दिल्यानंतर हनुमंतराय रडत गेले प्रभू रामचंद्रापाशी. पण त्या समय हनुमंताने आशीर्वाद दिला, तुमच्या बुबुकारामुळे अनेक स्त्रिया जन्माला येतील. कारण का नवनाथ ग्रंथामध्ये जावं, थोडं थोडं जाऊ आपण, जास्त नाही जायचं, नवनाथ ग्रंथात थोडं थोडं. आणि त्यांच्या बुबुकारामुळे काय व्हायच्या, स्त्रिया अनेक जन्माला यायच्या महाराज. तिथं जी मैनाकिनी जी होती, कारण का तिने हनुमंतरायाला तप करत होते महाराज. कसं तप करत होती? आपल्यासारखं 2 तास कीर्तन उभं नाही आपण, तपश्चर्या कधी व्हायची? हो, कशी तप करायची? रोज काय करायची, अंगाचा चमडा काढायची आणि ते यज्ञामध्ये टाकायची हनुमंतरायाला प्रसन्न करून घेण्यासाठी. हो, पण हनुमंतराय अख्खं शरीराचं सापळा राहिला, सापळा त्या मैनाकिनीचा, लक्षात ठेवा. आणि त्या टायमा सापळा राहिल्यानंतर त्या टायमाला सांगितलं हनुमंतरायांनी, ही इच्छा मी पूर्ण करणार नाही. कारण का त्याच्या बदली माणूस मी देईन. वचन बघा ना हनुमंतराय कसं आहे, त्याच्या बदली माणूस मी देईन, पण मी त्या गोष्टीत पडणार नाही, मी बाळ ब्रह्मचारी. त्या टायमाला सांगितलं, म्हणले ठीक आहे. आणि मच्छिंद्रनाथ ते पुन्हा आले कुठं, रामेश्वर बशीत, दोघांची भेट झाली, वचन दिलं महाराज. परंतु आपल्यावर आलेलं संकट हनुमंतरायांनी त्या मच्छिंद्रनाथाकडे ढकललं. कोणाकडे? मच्छिंद्रनाथला पाठवलं महाराज. आणि तिथं संसार करायला लावला. कुणाला? आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरखाशी केला, गोरक्ष वळला गैने प्रसादे निवृत्ती दाक्तरा ज्ञानदेव सारा चोजविले. आपल्यावर जे आलेलं संकट होतं, हनुमंतरायांनी काय केलं, त्या मच्छिंद्रातला पाठवलं. आणि मच्छिंद्रातला पाठवून त्या टायमाला लक्षात ठेवा, कानिफनाथ चालले होते आणण्यासाठी, गुरु शोधण्यासाठी. तेव्हा हनुमंतरायाचं त्यांचं युद्ध झालं, इतकं युद्ध झालं, मोठे मोठे पर्वत त्यांच्या अंगावर टाकले. कुणाच्या? कानिफनाथाच्या. कारण का त्या स्त्रीचं वचन पूर्ण करण्यासाठी मच्छिंद्राला पाठवलं आहे. हा बाबा तिथं जाईल आणि त्या गुरुला काय काय स्त्री राज्यामधून काढून घेऊन येईल आणि मी दिलेल्या वचनामध्ये माझं परिपूर्ण होणार नाही. म्हणून युद्ध झालं. कुणाचं? कानिफनाथचं आणि हनुमंतरायाचं. पुन्हा त्यांना काय झाला, मच्छिंद्रातला मुलगा झाला. त्याचं नाव काय? नाव काय? मीनाथ, बरोबर आहे का? मीनाथ मुलगा झाला मला. आणि मीनाथ मुलगा झाल्यानंतर पुन्हा त्याची तीर्थयात्रा भरपूर झाली वगैरे वगैरे विषय झाले. कारण का अशा प्रमाणे तुकोबाराय म्हणतात, ऐसा मारुती उपकारी तुका लोळे चरणावरे. म्हणून ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराय माऊली तुका.
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली.
महाराज ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुका.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली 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 माऊली.
ऐसा मारुती उपकारी, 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 ऐसा मारुती उपकारी. तू चालू चरणावरी, तू चालू चरणावरी, ज्ञाने सीता शोध केली, ज्ञाने सीता शोध केली. तुका शरणावरी, तुका शरणावरी, ज्ञाने सीता शोध केली, ज्ञाने सीता शोध केली. राम सीता भेटवली, राम सीता भेटवली, राम राम सीता भेटवली. आ, आ,
खडगे खडक.
धन्य अंजनीचा सुता, नाव त्याचे हनुमंता, ज्याने सीता शोध केले, राम लक्ष्मण भेटले. दुर्नागिरी जवानला लक्ष्मण वाचविला, ऐसा मारुती उपकार, तुका लोळे चरणावरी. देव ते आला, आजचा दिवस गोड झाला, साधिला पर्व काळ, गेला अंतरीचा मळ, पाप पुण्य गेले एका स्नानाने खुंटले. कारण हनुमंतरायाची भक्ती करणं, कारण का बुद्धीचं दैवत गणपती बाप्पा आहेत, तसं धैर्य, कारण का अनेक कारण शास्त्रामध्ये सांगितले. कारण का हनुमंतरायाला प्रदक्षिणा घालतानाच होत्या, शास्त्रामध्ये वर्णन आहे, 2 प्रदक्षिणा घालायचे, शंकर भगवंताला अर्धे घालायचे, विष्णू भगवंताला 3 प्रदक्षिणा घालायचे. प्रदक्षिणा घालत असताना सुद्धा निस्ता स्पर्श दुसऱ्याचा होता कामा नये, तिथे दोष सांगितले शास्त्रामध्ये. कारण का आणि मुखामध्ये नाम पाहिजे तेव्हा तेव्हा त्या हनुमंतरायाची काय होते, हनुमंतराला भक्ती ती पोचते, अन्यथा ती पोचत नाही. म्हणून जय विठ्ठल जय हरी विठ्ठल,
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल,
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल,
जय विठ्ठल जय
वासुदेव
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही अयोध्या दिला अधिकार करा क्षमा अपराध महाराज तुम्ही तुका म्हणे ज्ञानेश्वरा पाय करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम.
झाले समाधान तुमचे देखील चरण,
आता उठावे ते मनाईत
नाही नारायण,
आपूर्वाधिकपणे
आता
उठावे ते मनाईत नाही नारायण. तुका म्हणे भोगले आता उठावे ते मनाईत नाही नारायण. आज होनी आरती चक्रपाणी ओवाळे, आज पुरले नव गगन काळा दिवस, बाबा सकळा पुण्यवंत तुम्ही,
आज पुरले नव गगन काळा दिवस.
नामा म्हणे
कावा
पुरले नवचा धन्य काळ प्रेमात प्रेम आरती गोविंदाचे ओवाळ, धन्य धन्य ते लोचना नित्य करते म्हणे
धन्य धन्य ते लोचन नित्य करती बाळा बाळा प्रोडा.
श्री परमानंद धन्य धन्य ते लोचना नित्य करती. नामा म्हणे केशवाचे जीवन राहिला सकट, धन्य धन्य ते लोचना नित्य करती.
केशव देव धन्य धन्य ते लोचन नित्य
आयोग्य वार्ता विघ्नाची पूर्वे पूर्वे नियम कृपा जयाची, सर्वांगी कंदुराची, कंठे जळके माळा मुक्ता बळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
जय मंगलमूर्ती.
माते मान माते मान कामना पूर्ती. जय देव जय रत्नागिरी गौरा
चंदनाची ओटी कुंकटी जोडा, देव मुकुट वरा,
देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती सज्जन माते मान कामन माते मान काम मूर्ती लंबोदर
हनुमंत
संकटी वावे निर्वाणे रक्षावे सुरवर जय देव जय देव जय माते मान स्वामी माते मान.
कामना पूर्ती पाताळ उठान
वदनी करी बाबा ब्रह्मांडे
कराले पर्वत
सुरवर्गे शास्त्र
जय देव जय देव जय हनुमंता स्वामी हनुमंता
श्री हनुमंता स्वामी हनुमंता नेहमी प्रसादे झाले कृतार्थ.
जय देव देव पाताळ गजाने गेले
दुमदुमले पाताळ उठला पर्वत, थरथरला धरणीधर बाणीला छेद, कडाडले पर्वत उच्चानुच्छेद, लावी रामदास शक्तीचा शोध.
पाताळ राजाने केले
जय देव जय देव जय श्री हनुमंता.
माझ्या जन्म जन्मी पंढरीचा वार करे.
सर्व काळ अखंड प्रेमाचा पंढरीचा वारकरी वारी दान दान पंढरीचा वारकरी वारी आयुष्य वामने त्रासावे कल्याण जाम
पांडुरंग
एक तुझं आवाज कमी करा बाळासाहेब. आणि तुझे काय आता उदारत होई म्हणजे मी पाळी निर्वेश देई आणि तुझे काय. देव तुकाराम, देव तुकाराम, देव तुकाराम, देव तुकाराम.
पुंडलिकावतार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. बजरंग बली की जय. ठीक लक्ष द्या, प्रसादाची सोय गोकुळनगरला केली आहे, त्याची सर्वांनी नोंद घ्यावी.
बुवा, ए बुवा, स्वर्ग बुवा. महाराज. बंद करू का? हा.